गडचिरोली जिल्ह्यातील ग्रामीण भागात रोहयो अंतर्गत येणाऱ्या वैयक्तिक लाभासह सार्वजनिक कामाचा लेखाजोखा व समन्वयक म्हणून काम पाहणाऱ्या ग्रामरोजगार सेवकांचे मानधन प्रशासनाकडून मागील 6 महिन्यांपासून प्रलंबित ठेवण्यात आलेले आहे. त्यामुळे ग्रामरोजगार सेवकांवर उपासमारीची वेळ आली असून पोळा व समोर येणारे इतर सण अंधारात साजरे करण्याची पाळी त्यांच्यावर आली आहे. ग्रामरोजगार सेवकांचे मागील 6 महिन्यांचे थकीत मानधन येत्या 25 ऑगस्टपर्यंत अदा करावे, अन्यथा मंगळवारपासून कामबंद आंदोलन करण्याचा इशारा ग्रामरोजगार सेवक जिल्हा संघटना गडचिरोलीच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी, उपजिल्हाधिकारी व उपजिल्हा कार्यक्रम समन्वयक यांना निवेदनातून करण्यात आली.
मी मंगेश घनश्यामजी फुकटे, जिल्हाध्यक्ष, ग्रामरोजगार सेवक संघटना. आपल्या जिल्ह्यातील ग्रामरोजगार सेवकांचे माहे मार्च 2025 ते आजपर्यंत असे 5 महिने, 5-6 महिने लोटूनही सुद्धा ग्रामरोजगार सेवकाचे मानधन मिळालेले नाही आणि ग्रामरोजगार सेवकाचा पोळा हा सण आज त्याचा अंधारात जात आहे. तरी शासनाने 25/8/2025पर्यंत सर्व काही आमचे मानधन आम्हाला देण्यात यावे, अन्यथा आम्ही 26/8पासून कामबंद आंदोलनचा पवित्रा घेतलेला आहे.